नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. निसर्गाच्या रंगाची करामत पुन्हा एकदा आपल्या डोळ्यासमोर आली आहे. कराड तालुक्यातील जुने येरवळे गावात एक दुर्मिळ अल्बिनो तस्कर जातीचा साप सापडला आहे. व्ही आर के एनजीओच्या सदस्यांनी याचे यशस्वी रेस्क्यू करत त्याला जीवदान दिले. हा साप बिनविषारी असून सातारा जिल्ह्यात सापडलेला हा चौथाच साप आहे.
कराड तालुक्यातील जुने येरवळे गावात तस्कर या जातीचा दुर्मिळ अल्बिनो साप आढळून आला आहे. हा साप सचिन लक्ष्मण मोहिते यांना दिसल्यावर त्यांनी तात्काळ सर्पमित्रांना कळवले. सर्पमित्र विशाल खंडागळे, विनोद पानसकर, सागर बिंद्रा आणि अनिकेत यादव यांनी तत्परतेने घटनास्थळी पोहोचून सापाचे यशस्वी रेस्क्यू केले आणि त्याला जीवदान दिले. सुरुवातीला सापाच्या रंगामुळे त्याच्या जातीबाबत शंका निर्माण झाली होती. त्यावेळी व्ही आर के संस्थेचे प्राणीमित्र रोहित रत्नाकर कुलकर्णी यांनी सापाची तपासणी करून तो अल्बिनो तस्कर असल्याचे निश्चित केले. यानंतर व्ही आर के एन जी ओचे गणेश काळे आणि योगेश शिंगण यांनी सापाचा अभ्यास करून सांगितले की हा साप कराड तालुक्यातील पहिला आणि सातारा जिल्ह्यातील चौथा अल्बिनो तस्कर आहे. या सापाविषयी अधिक माहिती देताना वाईल्ड हार्ट रेस्क्युअर नाईट्स या स्वयंसेवी संस्थेचे सदस्य रोहित कुलकर्णी यांनी माहिती दिली.
माझं नाव रोहित कुलकर्णी. मी W R K N G Ocha सदस्य आहे. मला विनोदचा फोन आला की असा असा पांढऱ्या कलरचा साप सापडलेला आहे, म्हणून मी तिथं घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तर अ, त्याची माहिती वन अ, वना वन अधिकारी परिक्षेत्र आर एफ ओ मॅडम यांना कळव कळवलं. तर त्यांच्याकडून अ, क म्हणजे खात्री झाली की हा तस्कर जातीचा अल्बिनो साप आहे आणि सातारा जिल्ह्यात ह्याची चौथी नोंद आहे, तीस चौथी नोंद आहे आणि कराड तालुक्यातील पहिली नोंद आहे. मग याची खात्री करून अ, वन विभागाला कळवून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. तो अत्यंत तो साप अत्यंत दुर्मिळ असल्यामुळे त्याची अ, सोडण्याचं ठिकाण किंवा जी जागा आहे ती अ, गुपित ठेवण्यात आलेली आहे.
वनक्षेत्रपाल अधिकारी ललिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा साप सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आला. ब्लॅक पॅन्थर अर्थात काळा बिबट्या त्याच्या जनुकीय बदलामुळे त्याच्या शरीरातील मेलेनिन द्रव्य वाढल्यामुळे पूर्ण काळा होतो. याउलट सापाच्या शरीरामधील मेलेनिन द्रव्य कमी झाल्यामुळे सापाचा रंग पांढरट पिवळा होतो. या बदलामुळे याला अल्बिनो संबोधले जाते. भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर नुसार तस्कर या सापाला कायदेशीर संरक्षण आहे, अशी ही माहिती कराडच्या वनपरिक्षेत्राचे अधिकारी ललिता पाटील यांनी दिली आहे. तस्कर साप भारतात आढळणारा निरुपद्रवी आणि बिनविषारी साप असून सहसा करडा तपकिरी रंगाचा असतो.
रेस्क्यू झालेला साप अल्बिनो असल्यामुळे पिवळसर रंगाचा आहे. त्याची लांबी सुमारे चार फूट आहे आणि त्याच्या खाद्यात सरडे, पाली, उंदीर यांचा समावेश असतो. निसर्गाने सापाच्या शरीरावर केलेली रंगाची अद्भुत उधळण त्याला शिकार करण्यात व बचाव करण्यात मदत करते. वन्यजीव तज्ज्ञ सांगतात की अशा दुर्मिळ प्रजातीचे संवर्धन करणे निसर्गासाठी अत्यंत आवश्यक आहे. निसर्गातील प्रत्येक सजीव कितीही लहान असो, जैविक संतुलन राखण्यात मोठी भूमिका बजावतो.